कोल्हापूरच्या नावासोबत कोल्हापुरी चवीचे पदार्थ जगप्रसिद्ध आहेत आणि ही चव त्या पदार्थाला येते ती त्या पदार्थातील एका महत्त्वाच्या घटकामुळे. तो घटक म्हणजे कोल्हापुरी कांदा लसूण चटणी. आता ही चटणी काय असते, कशी बनते, असे अनेक प्रश्न चटणीबद्दल बऱ्याच जणांना असतात. मात्र चव, रंग आदी सर्वस्वी घटक त्या चटणीसाठी वापरण्यात येणारी मिरची आणि बनवण्याची पद्धत यावरच अवलंबून असते. याबाबतच कोल्हापुरातील विविध चटण्यांचे उत्पादक आणि विक्रेते असलेले सुहास चव्हाण यांनी माहिती दिली आहे.
बाजारपेठेत बॅडगी, काश्मीरी ह्या दोन रंगासाठी मिरच्या वापरल्या जातात आणि तिखटासाठी गुंटूर, जवारी, लवंगी या 3-4 प्रकारच्या मिरच्या वापरल्या जातात. जनरली कोल्हापुरी चटणी म्हणजे कोल्हापुरी ही एक चव आहे. लोकांना काय वाटतं की कोल्हापुरी म्हणजे फक्तच तिखटपणा, भपका, तर तसं नसून कोल्हापुरी चव म्हणजे एक मसालेदार, मीडियम तिखट, रंगाला चांगली अशी चव असते. तर कोल्हापुरी चटणीसाठी प्रत्येकाचं प्रमाण कमी जास्त असतं, पण त्यासाठी जनरली तुम्ही बघायला गेलात तर 2 किलो बॅडगी किंवा रंगाची मिरची 2 किलो आणि 1 किलो तिखटाची मिरची असं मिक्स केल्यानंतर तर ती कोल्हापुरी चटणीसाठी जास्त योग्य प्रमाण होतं. यावर्षी कोल्हापुरात मिरची म्हणण्यापेक्षा सगळीकडेच मिरचीचं उत्पादन चांगलं असल्यामुळे आवक चांगली आहे. बॅडगी मिरची 300 रुपयेपासून 800-900 रुपये किलोपर्यंत आहे, पण त्यातली 300 ते 500 रुपयेपर्यंतची मिरची जी आहे ती हायब्रीड आहे. ते वापरण्याऐवजी तुम्ही KDL म्हणून जी उंची मिरची येते बॅडगीमध्ये, त्याचा दर साधारण 600 ते 800 रुपये असेल. ती वापरणं कधीही योग्य, ती चवीला जास्त चांगली, टिकायला पण जास्त चांगली असते. आणि तिखटाची मिरची विचारलं तर 300 ते 400 रुपये लवंगी आणि गुंटूर आणि जवारी मिरची येते. आणि प्रॉपर कोल्हापुरी संकेश्वरी जर मिरची विचार घ्याल तर 800 रुपये किलो ते 1200 रुपये किलो त्याचा दर असतो.
योग्य प्रकारची कोल्हापुरी कांदा लसूण मसाला चटणी बनवण्यासाठी त्यातील प्रत्येक घटकाचे प्रमाण आणि बनवण्याची पद्धत यावर देखील त्या चटणीची चव आणि रंग अवलंबून असतो, असे देखील सुहास चव्हाण यांनी स्पष्ट केलंय. Local18साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.